कुठं ऑफिस मॅडमचं?
इथंच आहे आतमध्ये.
ऑफिस कुठे बघा ना. तुम्ही या, वाचा, वाचा. वाचा, वाचा.
चलिए हाँ.
प्रहार जनशक्ती पक्षाचा मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
नंबर प्लेटची तस्करी बंद करा.
बंद करा, बंद करा.
नंबर प्लेटची तस्करी बंद करा.
बंद करा, बंद करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा
विजय असो. जय असो. अपना भिडो अपना भिडो.
बच्चू कडू. बच्चू कडू.
राज्यापेक्षा, इतर राज्यापेक्षा.
जरा कृपया विनंती एक घ्या साहेब.
इन्व्हर्ट करून द्या.
इन्व्हर्ट करून.
ठीक आहे, मी
भाऊ बोला.
बोलता नाही येत ना?
नाही, बोलतात नाही.
पण तुम्ही बसा साहेब, तुम्ही बसा.
निवेदनात सगळे मुद्दे आहेत.
नाही नाही, तुम्ही बसा. मी ते आपल्याला बातमी लावायला हे करतो.
सर, तुम्ही दिसत नाही पाठीमागे.
गुजरातमध्ये, गोव्यामध्ये जे काही रेट आहेत साहेब, 155, 160, तर ते या रेटप्रमाणे महाराष्ट्र राज्यात अंमलबजावणी व्हावी. आणि या संबंधित याच्यामध्ये काही परिवहन अधिकाऱ्यांनी साहेब निवडणुकीपूर्वी म्हणजे हे जे काही निविदा आहे ती काढण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ 600 ते 500 करोड रुपयाचा म्हणजे टेंडर निघालेलं आहे, तीन कंपन्यांना दिलं आहे. आणि या टेंडर मागून यांना जवळजवळ 1,500 कोटी रुपये मिळणार आहेत. त्याच्यामध्ये काहीतरी परिवहन अधिकाऱ्यांनी काही भ्रष्टाचार केला असा आमचा संशय आहे. तर जेणेकरून वरिष्ठ स्तरावरून यांची चौकशी व्हावी असं आपण निवेदन दिलं, ते आपण मुख्यमंत्री असतील किंवा परिवहन मंत्री असतील त्यांना फॉरवर्ड करावं. धन्यवाद. ओके.